Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा व्लॉग केला आहे शुक्रवारी संध्याकाळी स्टार्ट. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि हे लवकर ऑफिसमधून आले होते आणि यांना लागली होती भूक. तर म्हटले मला काहीतरी खाण्यासाठी आण. तर मी आणलं होतं इथे मंचुरियन आणि शेवपुरी बाबूसाठी आणली होती आणि आराध्या खात होती ड्राय मंचुरियन, आम्ही खात होतो ग्रेव्ही मंचुरियन. तर असं थोडंफार आम्ही आणलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांनी ते खाऊन घेतलं. तर थोडासा सकाळचा भात वगैरे होता, तो पण ह्यांना मी परतून दिला होता. मग तो पण खाल्लेला, कारण त्यांना लागलेली भूक. मग सगळी भांडी जी आम्ही खाल्लं वगैरे होतं त्याची भांडी, चहा वगैरे झालेला त्याची सगळे आता मी घासते भांडी. तर भांडी घासल्यानंतर करायचा आहे स्वयंपाक. तर खूप लेट झालेला, I think 6-6:30 वाजून गेलेले आणि भांडी घासल्याच्या नंतर मला स्वयंपाकाला सुरुवात लगेच करायची होती, कारण लेट झालेला. तर आज मी बनवणार होते कोळंबी आणि घेतली होती पापलेट. तर हे पापलेट आणि कोळंबी ही मच्छी असल्यानंतर माझ्या जेवणाचं लय वांदं असतं, कारण मला ते दोन्ही पण आवडत नाही. आणि तरी पण मग मी घेतलं, कारण मच्छी आता बंद होणार आहे. त्याच्यामुळे तो माणूस म्हटला की घ्या मच्छी आता लास्टिंग. त्याच्याकडे थोडीच कोळंबी शिल्लक होती. मग तो म्हटला सगळी तुम्ही घेऊन टाका आणि चारच पापलेट राहिले होते छोटे छोटे, मग ते घेतले. तर ह्यांना तर सारखं नॉनव्हेज दिलं तरी त्यांना कमीच असतं. तर घेतल्यानंतर ते तर हॅपीच असतात. तर आराध्यानं मेन पॉईंट मला फोर्स केलं की मम्मी मला कोळंबी खायची, तू घे कोळंबी. त्यामुळं मग मी कोळंबी घेतली आणि मग पापलेट पण घेतले. म्हटलं फ्राय होतील आणि कोळंबीचं आपल्याला ग्रेव्ही करता येईल नेहमीप्रमाणे, त्यामुळे मी आज घेतली. सकाळी धुवून वगैरे ठेवली फ्रीजमध्ये हळद लावून, कारण तसंच जर ठेवलं ना तर फ्रीजमध्ये असा वास येतो. त्याच्यामुळे यावेळेस मी हळद लावून, थोडीशी हळद लावून ठेवलं आहे, तर अजिबात वास येत नव्हता. तर इथे मी व्हॉइस ओव्हर देते आणि आराध्या काहीतरी मला दाखवत होते आणि म्हणत होते तू खोटं बोलली म्हणून, असं चाललं. तर आता चला फटाफट भांडे घासून येते, नंतर लागूया स्वयंपाकाला.
सगळी लादी पुसायची बघ, सगळं पाय उठवलेस ना घाण, तू मार खाणार आहे. सगळी लादी पुसून घे पहिले. आता मी सगळं घर स्वच्छ केलं.
अभी मैं बाथरूम साफ करती हूँ.
हा, बाथरूम साफ केलंय मी.
तर हे आलेले, जसं मी बोलले तसं यांचा टिफिन पण होता. मग डायरेक्ट टिफिन पण काढला, म्हटलं तो पण घासून ठेवून द्यावा. तर आराध्याचं इथं बघा बाहेरून घाण पाय घेऊन आलेली ओलं आणि तसंच उठवले सगळ्या घरात. त्यामुळे मी तिला आता लावले ते पुसायला, कारण मी जस्ट सगळं घर साफ केलेलं आणि भांडीच घासायला घेतलेली, तर हिने परत उद्योग वाढवला. आता तिला पुसायला लावले, ती पुसते बघा. तर जसं मी बोलले होते, मी हळद लावून ठेवलं होतं कोळंबी आणि पापलेटला, तर ते घेतले, आता काढले फ्रीजच्या बाहेर. तर वास येत नव्हता अजिबात आज, नाही तर असं ठेवल्यानंतर खूप वास येतो. तर परत एकदा मी धुवून घेतलं ते, कारण त्याचं पाणी जरा थोडं हे झालेलं, त्यामुळे धुवून घेतलं. त्याच्यानंतर लगेच पापलेट फ्राय करायला ठेवायची होती, कारण फटाफट स्वयंपाक उरकायचा होता. मग पापलेटला मॅरिनेट करून घेतलं, हळद परत टाकली थोडीशी, मीठ, तिखट आणि लिंबू पिळलं.
आणि त्याच्यानंतर मॅरिनेट करायला ठेवलं. लगेच पापलेट फ्राय एका गॅसवर म्हटलं करून घ्यावं आणि लगेच दुसरीकडे कोळंबीची तयारी करून घ्यावी. तर लगेच मग रवा, बेसन वगैरे त्याच्या फ्रायसाठी लागणार होतं, ते सगळं सामान व्यवस्थित काढलं आणि छोट्या कढईमध्ये एका साईडला पापलेट फ्रायला ठेवून दिली. तर भात बघा पलीकडच्या साईडला भात होतोय आणि इकडं ठेवली कढई, आपल्याला कोळंबी बनवायची आहे त्यासाठी. आणि कांदा टोमॅटो त्याला जे जे लागणार होतं ते सगळं ओकेमध्ये केलं आहे, कारण नो मसाला, मसाला टाकतच नाही मी आता कोळंबीमध्ये, फक्त कांदा टोमॅटो वगैरे एकदम साधी कोळंबी बनवते आणि छान लागते. ह्या तिघांपुरती एकदम थोडीशीच मला बनवायची होती सुकी अशी, त्याच्यामुळे जास्त मसाला फक्त टाकला नाही, पावडर मसाले थोडेफार टाकले आणि जे कांदा आणि टोमॅटो असतं तेच, आणि खूप छान होते. पण मला नाही आवडत, मी नाही खात, तर मग यांच्यासाठी बनवली. नंतर माझ्यासाठी काय बनवायचं हा एक प्रश्नच होता मला, कारण काही शिल्लक नव्हतं. सकाळची भाजी वगैरे काही पण शिल्लक असलं ना तरी बरं वाटतं खूप, पण आज काही शिल्लक नव्हतं, त्यामुळं मला आलेलं टेन्शन, म्हटलं आता काय करायचं माझ्यासाठी. तर नंतर मग मी घेतली होती गवार. तर ना गवार साफ करण्यापासून मग ती मला करायची होती. तर आता करते मी कोळंबी. कोळंबी झाल्यानंतर लगेच भाकरी करून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर बघूया माझ्यासाठी काय करायचं काय नाही ते. गवार तर होती. त्याच्यानंतर भाकरीसाठी बघा तवाच ठेवला आणि लगेच यांचा मित्र आला, त्याच्यामुळे मग त्यांना सरबत ह्यांनी करायला लावला. तर आदिराज मला आधी यायच्या अगोदरच म्हणत होता, मम्मी त्यांच्यासाठी चहा ठेव. तर मी काय ठेवला नव्हता, कारण एवढं गरम होते आणि म्हटलं चहा आणि लिंबू वगैरे पण होतं घरात. तर मग ते आल्यानंतर मग ह्यांना मी विचारलं की चहा करू का सरबत करू, तर हे मला बोलले की सरबत कर, मग आता कशाला एवढ्या गरमीचा चहा, मग लिंबू आहे तर कर सरबत. मग आता घेतला सरबत करायला. तर बघा सरबत करताना ना हे आपलं होतच असतं, माझं तर होतंच की साखर माझ्याकडून कोणत्या पण गोष्टीत कमीच पडत असते, जास्त कधीच होत नाही, कमीच पडत असते. तर नेहमीप्रमाणे तसंच होत होतं. मग मी थोडंसं पिऊन बघत होते आणि त्याच्यानंतर आपला सरबत तयार झाला आणि दिला त्यांना. तर फायनली इथे यांना तिघांना जेवाय बसवले मी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर, कारण माझ्यासाठी तर काहीच नव्हती भाजी, त्यामुळे मला जेवायची इच्छाच नव्हती. तर मग त्याच्यानंतर मग मी बनवली गवार माझ्यासाठी थोडी, कारण उपाशी राहणं पण पॉसिबल नव्हतं आपल्याला, उपाशी राहणं जमत नाही अजिबात, थोडं तरी काहीतरी खावंच लागतं. त्याच्यामुळे मग मी लगेच थोडीशी गवार निवडली. त्या तिघांना जेवायला दिल्यानंतर थोडीशी गवार माझ्यापुरती साफ केली आणि लगेच एक कांदा टाकून थोडीशी तव्यावरतीच गवारीची भाजी बनवली. ती पण मला आवडली नव्हती जास्त, मग त्याच्यामुळे मला जेवणच व्यवस्थित असं गेलं नाही. एकदम अर्धीच भाकरी मी खाल्ली आणि भाताचा तर प्रश्नच येत नव्हता, कारण भाताबरोबर खायला कालवण काही नव्हतं आणि मला नाही आवडत. कधीतरीच मला असं चटणी तूप आवडतं भाताबरोबर, नाहीतर अजिबात मला आवडत नाही.
एक वेळ भाकरीबरोबर ठीक आहे, पण भाताबरोबर चपातीबरोबर एवढं नाही आवडत. एकदम चपाती गरम गरम असेल तर ओके, पण ऑप्शन नसेल तर ओके. पण नाहीच, माझी इच्छाच नाही झाली. ते मला म्हणत होते की तूप आणि चटणी भात खा, पण मी म्हटलं नको, मला नाही इच्छा खायची. मग तेवढीच अर्धी भाकरी जेवढी गवारी बरोबर खाऊ वाटली तेवढी खाल्ली आणि त्याच्यानंतर माझं झालं जेवण. तर या तिघांचं पण झालं. तर आज थोडी कोळंबी तिखट झालेली, त्यामुळे आराध्या आणि आदिराज खायला काचकूच करत होते. तर मी त्यांना मारून मारून खायला घातली, कारण घ्यायला लावतात दरवेळेसप्रमाणे आणि संध्याकाळी नेमकं ते खात नाहीत, त्यामुळे मग त्यांना दोघांना पण जेवायला दिलं, जेवायला चारलं व्यवस्थित असं. आणि त्याच्यानंतर मी जेवले आणि आता घासते भांडी. तर स्वयंपाकाची मगाशी भांडी मी घासली होती, आता जेवणाची भांडी फक्त राहिलेली, तरी पण एवढी भांडी आहेत बघा, चौघांची 4 ताटं, असं वेगवेगळं सगळं. कढई वगैरे मोकळी होती, त्याच्यानंतर भांडी वाढून जातात. तर भांडी घासायला घेतली आणि कपडे केले चेंज, कारण नेहमीप्रमाणे सकाळपासून तो ड्रेस होता आणि स्वयंपाक केल्यानंतर एवढा घामानं तो भिजतो. तर हे मला म्हणतात की स्वयंपाक करताना पण तू फॅन बाहेरच्या ह्याच्यामधला वगैरे लावत जा किंवा AC लावत जा, ACचा फ्लो थोडाफार येत जाईल आतमध्ये. पण मीच नको, मलाच नको वाटतं, कारण गॅस पुढं असताना काय आपण हे करायचं आहे, कारण एक्झॉस्ट फॅन पण नाही आणि खिडकी उघडी मेन पॉईंट ठेवलं की येता येत उंदीर, त्यामुळे कधी लक्ष नसलं तर कधी अचानक उंदीर आला तर खूप मोठा प्रॉब्लेम, कारण मला उंदरांची एवढी भीती वाटती. भीती म्हणण्यापेक्षा घाण पण वाटते त्या उंदरांची आणि भीती पण वाटते, तर त्यामुळे प्रॉब्लेम नको, त्यामुळं मग खिडकी पण जास्त उघडी नाही ठेवत. स्वयंपाक करताना मी थोडीफार उघडते, पण लगेच आपण बाहेर आत बाहेर करावं लागतं मला स्वयंपाक करताना, त्यामुळे 50 वेळा खिडकी लावावी लागते, लावायची परत किचनमध्ये आल्यानंतर उघडायची असं होतं. तर खिडकीतून येते बऱ्यापैकी हवा, पण आज थोडी पण हवा नव्हती आणि पूर्ण माझ्या घामानं आंघोळ झाली होती, त्याच्यामुळे मग मी केला ड्रेस चेंज जेवायच्या अगोदर. आणि आता नेहमीप्रमाणे आता आपली चाललेत भांडी घासायची. तर आज मला केसांना तेल लावायचं होतं, त्याच्यामुळे मग मी केस जरा मोकळे सोडलेत, म्हणजे रबर बँड बांधलाय. म्हटलं भांडी वगैरे झाल्यानंतर मग केसाला तेल लावावं, खूप बरेच दिवस झाले. डेलीचं तर थंड पाण्याने आंघोळ करते, त्याच्यामुळे डेली केस धुणं होतंय, पण तेल लावणं होत नाही. तर म्हटलं आज आहे वेळ तर तेल लावावं. तर तवा बघा, तवामध्ये गवारी केली होती, त्याच्यामुळे खूप काळा दिसत असेल. आणि तवा घासणं हा माझ्यासाठी एक मोठा टास्कच असतो. मला खूप कंटाळा येतो तवा घासायचा, पण काय करणार, घासावाच लागतो. तर टिकली बघा माझ्या हाताला कुठे लागली आहे, घाम वगैरे असा पुसला असेल मी किंवा काय केलं असेल, त्याच्यामुळे हाताला टिकली लागली. परत ती काढली बघितल्यानंतर आणि कपाळाला लावली, नवऱ्याला व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवर ठेवलं. तर चला फटाफट भांडी घासून घेते, नंतर काय होते बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. एवढं कुणाला नाही तो आंबावडी?
मला.
तर इथे खाते मी आंबावडी. माझी दररोजची सवयच झाली आहे की सगळं काम झाल्यानंतर झोपायच्या आधी मी एकतरी आंबावडीचं हे पॅकेट खातेच, म्हणजे ते छोटं असतं ते. तर आज आदिराजनंच दिले मला लवकरच, कारण त्याने सगळ्यांना एक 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 वाटली आहे आणि मला पण दिली. तर फायनली झाली आहेत भांडी घासून. हे काही शिल्लक राहिलेलं ते ठेवलेले आहे इथं. टोमॅटो आधीने काढलेलं फ्रीजमधून ते इथं होतं. भात इथे कोळंबीचं थोडं राहिलेलं ते डब्यामध्ये ठेवलं आहे. इथं गवारीची भाजी थोडीशी राहिली होती तर ती ठेवली. आता फ्रीजमध्ये सगळं ठेवून देते. किचन ओकेमध्ये केलेलं आहे. तर बघा फ्रीजमध्ये सगळं राहिलेलं जेवण शिल्लक येते ठेवते. तर तुम्ही म्हणाल गवारीची भाजी न केली का नाही, दाखवलीच नाही, त्याच्यामुळे हे दाखवते तुम्हाला गवारीची भाजी केली होती मी. तर चला फायनली आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आता काम सगळं झालेलं आहे, आता झाली झोपायची वेळ.
बघा.
बाबडे केस घे ना प्लीज ना. तू पहिले क्लिप लावणे, मग असं असं फिरव डोकं.
ओके पप्पा मार.
बाबू एवढं कशाला वरती हे केलं? बारा
आधीच करले.
आराध्यानं बरोबर केलं. हा बस बस बाबू बरोबर तेवढंच. हा आराध्या बरोबर केलंय त्यांना. हा तेवढंच हे करा.
असू दे, जाऊ दे. ते भांगार आहे पोरगं.
तर इथे करते आराध्या अंथरून. मी ह्यांना किती वेळ भांडी घासताना बोलत होते की आता बसलाय तर अंथरून तरी टाका, अंथरून तरी टाका, पण ह्यांनी टाकलंच नाही. फक्त आराध्याला काढून दिलं बेडमधून आणि आता आराध्या बिचारी टाकते अंथरून. तर मी पण बघत होते ती कशी टाकते.
पोट जाम झाला असेल, बाकी काय नाही होणार.
पोट नाही, येऊ इथून वरती का मला इथून वर.
मला इकडून हे बघ.
तिथून काय दुखतं?
सगळं दुखते माझं.
मम्मी इकडून मला.
हे वरचा गाभारा.
मम्मी ठंडा पाणी पी रहे हैं. मम्मी.
तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, खूप साऱ्या कमेंट पण करा. आणि पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.